आता मी जवळपास काहीतरी अडचण आली ना किरकोळ, तर डॉक्टरांचं सा म्हणजे डॉक्टर किंवा मेडिकलमध्ये न जाता ॲनिमल हेल्थ चार्जर पहिल्यांदा वापरून बघतो, त्यातच मला नव्याण्णव टक्के रिझल्ट बसतो.
बरं ती हा वापर, तुम्हाला डॉक्टरांकडे जायच लागत नाही.
<laughs> जायलाच लागत नाही, एक पुडा कायम घरात शिल्लकच असतो.
बर, एक पुढा शिल्लक
हो. नमस्कार,
आहे. तुमचं नाव आणि पत्ता पत्ता सांगा.
माझं नाव मयूर लक्ष्मण ढमाळ, राहणार निंबळक नाका, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं, तुमचा आता गायांचा गोठा आहे, तर किती जनावर आहेत टोटल सगळी?
टोटल चौदा जनावर आहेत, बारीक मोठे चौदा जनावर आहेत.
चला, बारकी मोठी मिळून चौदा. बरं, तर ह्याला तुम्ही आता मिल्क चार्जरचा वापर करता, किती वर्ष झालं वापर करता?
हो, साधारण सुमारे तीन वर्ष झालं मिल्क चार्जरचा वापर करतो,
बरं, मग तीन वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू मिल्क चार्जर वापरता.
कंटिन्यू मिल्क चार्जरचा वापर करतो.
तर काय तुम्हाला बदल जाणवलं जनावरांना?
मिल मिल्क चार्जर वापरापासून जनावरांच्या अंगावर चमक किंवा दवाखान्याचा खर्च साधारण जास्त होत होता आधी, मेडिकलला जास्त पैसे जायचे किंवा म्हणजे म्हणतात ना आपण जितकं कमवतो त्यापेक्षा सत्तर टक्के तर मेडिकललाच खर्च व्हायचा.
समोर. बरं बरं होय,
मास्टाडीचं प्रमाण असेल किंवा गाभण न राहण्याचं प्रमाण असेल, सगळं वाढलं होतं.
बर,
मिल्क चार्जर वापरल्यापासून सगळं म्हणजे गाभण राहण्याचं प्रमाण, कन्सेप्शन रेट पण वाढला आणि मेडिकलवर म्हणजे आजारी पडायचा खर्च म्हणजे आजारी पडायचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालं.
वाढला म्हणजे हा तुमचा बऱ्यापैकी खर्च सर्वात कमी झाला.
हा, दवाखान्याचा खर्च कमी झाला, साधारण सत्तर टक्के कमी झाला, सत्तर ऐंशी टक्के.
कमी सत्तर टक्के.
हा,
तर मिल्क चार्जर ज्यावेळेस वापरत नव्हता त्यावेळेस किती खर्च येत होता?
मिल्क चार्जर वापरून तर त्यावेळेस साधारण महिन्याला सात दहा ते बारा हजार रुपये मेडिकलचा खर्च यायचा, महिन्याला खर्च येतो.
दहा ते बारा हजार रुपये महिन्याला खर्च येत होता. बरं, तर आता तुमचा त्याची बचत किती टक्के झाली, म्हणजे किती खर्च?
आता बचत जवळजवळ साठ ते सत्तर टक्के बचत झाली साधारण. तीन मला फक्त आता काय करावं लागतंय की गाय भरण्यापुरतं डॉक्टर बोलावं लागतं.
हां, भरण्यापुरतं लागतं.
हा, साधारण तीन बकेट जातात माझे, पाच हजार रुपयात मिल्क चार्जर जाते, पण त्याचा पण बेनिफिट मला मिळतोय.
बरं,
गाय प्रत्येक गाय एक ते दोन लिटर दुधाला वाढले वाढलं
एक ते दोन लिटर दूध वाढलं, टोटल दूध किती वाढलं असेल?
साधारण आठ गाई, आता दहा गाई चालू आहेत तर साधारण वीस लिटर हो वाढलं
वीस लिटर दूध वाढलं तुमचं. बरं, म्हणजे तुम्हाला मिल्क चार्जरचा चांगला रिझल्ट आला.
दोन टाइमचं.
आणि आता जनावर जर बघितली तर चमक बघा किती आहे, म्हणजे आता धुतलेल्याला किती दिवस झाला?
हो, भरपूर धुतलेले तीन महिने झाले.
तीन महिने झाले धुतल्याला.
हो
आता ही सुद्धा गाय बघू शकता, म्हणजे किती चमक आहे त्या गाईमध्ये. आणि सगळ्यांची तब्येत बघितली तर एकसारखी तब्येत आहे, म्हणजे तब्येत चांगली टिकून आहे आणि सगळ्या दुधाच्या जनावर आहे.
हो, सगळे. त्या गाईला पहिल्या वेताला आपल्या घरचीच कालवड आहे, पहिल्या वेताला तिला मास्टर्डचं प्रमाण भरपूर होतं आणि आता वेली त्यावेळेस साधारण आठ अडतीस लिटरवर गेली होती दोन टाइम.
बर बर, ही दूध किती देते? अडतीस लिटर, म्हणजे दोन टाइमचं मिळून.
हा, दोन टाइमचं अडतीस लिटर.
बर,
पण आठव्या साधारण नवव्या दहाव्या दिवशी तिला मास्टायटिस झाला, मास्टायटिस झाला, तिचं खाणं कमी झालं, अँटीबायोटिक टोचलं डॉक्टरांकडून, खाणं कमी झालं.
नव्या नव्या दिवशीच मास्टर झालं. बर, हां हां,
खाणं कमी झाल्यानंतर त्या दूध जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर लिटरवर झाले.
आलं, हां, कमी आलं.
हा, मग मी चव्हाण साहेबांकडे गेलो, म्हणले काय नवीन प्रॉडक्ट आहे का, तर ते म्हणले ॲनिमल हेल्थ चार्जर एक वापरून तरी बघा एकदा.
आणि मग
नवीन आलाय प्रॉडक्ट मिल्क चार्जर तुम्ही वापरताय, ॲनिमल हेल्थ चार्जर एकदा वापरून बघा.
एकदा वा हा
मी म्हणतोय म्हणून वापरून बघा.
बर हा
मी आणलं साधारण त्यांच्या विश्वास आपलं पण म्हणजे मिल्क चार्जरवरच कंपनीवर विश्वास आहे आणि त्यांच्यावर पण आहे, त्याच्यामुळं आपण आणलं वापरलं गायला.
हा बर हा
गाय साधारण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दिवशी बत्तीस तेहतीस असं वाढत वाढत आता
किती तुम्ही दिलं जा
साधारण गायला एका टाइमला शंभर ग्राम दिलं होतं.
एका टाइमला शंभर ग्राम दिलं.
शंभर ग्राम.
बर, आणि किती दिवस वापरलं?
आता चालू कंटिन्यू तिला महिन्यातनं दोन किलो चारतो मी हेल्थ हेल्थ चार्ज एका गायला.
दोन किलो चारलं, म्हणजे दोन किलोचा तुम्हाला फरक जाणार का पहिल्या एका फरक
हा दोन किलो एका किलो मला साधारण तिसऱ्या चौथ्या दिवशीच फरक दिसला.
तीस एका किलोचा चालू केला आणि
हा तिसरा चौथ्या म्हणजे साधारण अर्धा किलो संपत आला पुढे की मला बऱ्यापैकी रिझल्ट वाटला त्या गायला.
रिझल्ट. बरं, काय रिझल्ट जाणार?
आता तीन महिने झालेत गाय वेल येऊन, अजून एकदा सुद्धा मास्टाडीची अडचण नाही, काहीच अडचण नाही, मस्टाडीची अडचण नाही.
हा, म्हणजे मस्टर्डचा परत कायच अडचण आली. बर
आणि दोन महिने झाले ते झाले त्यावेळेसच भरली. आता गाय एक महिन्यात प्रेग्नेंट. विषय काय होतोय की एक तर दुधाचा दर सातत्याने एकसारखा राहत नाही आणि त्यातून जर का दवाखाना मागे लागला तर मग शेतकरी एकदम खचून गेल्यासारखं होतोय.
हम्म. बर, खचून गेला का होतो.
हा मग उत्पन्न काढणार किती, दवाखान्याला देणार किती, ह्याच्यामुळेच गोठा बऱ्यापैकी उद्ध्वस्त होत होतं की उत्पन्नाचा उत्पन्न कमी, उत्पन्नाला दर कमी आणि खर्च जास्त.
बरोबर. बर हा हा आणि हा बर
मग त्याच्यामुळे जर का माझं म्हणणं आहे की मेडिकलमध्ये किंवा वापरू नका, ज्या जेवढं लागतंय तेवढं किरकोळ वापरा, पण जे जास्तीत जास्त मिल्क चार्जरचा वापर केला ना तर साधारण सत्तर टक्के आपल्या मेडिकलचा खर्च कमी होऊ शकतो.
बर हा कमी होऊ शकतो.
हा
शेण तुम्हाला काय बदल जाणार शेणात?
शेण एकदम आता घट्ट एकदम येतं. पहिलं पातळ यायचं शेणाचे, वास यायचा खूप थोडा, दुर्गंध यायचा थोडा, वास यायचा.
बर, आणि
आता शेण एकदम घट्ट येतं आणि चमक आहे शेणाला पण.
चमक आता आपण इथे उभा आहे तर माशा विषय काय वास नाही, काय नाही, काय नाही.
हा माशा नाहीत काय नाही. तीन महिने झाले तर साधारण तीन वर्ष झालेत गोट्यात एक माशी नाही, एक गोचिडाचं इंजेक्शन सुद्धा नाही.
गुचडत एक इंजेक्शन नाही.
गोचिड गाई काही गाईला गोचिड नाही.
आता तुम्ही घरी दूध खाता का?
हो घरी दूध का दूध गोड सा म्हणजे साखर न टाकता गोड लागतं दूध आणि साधारण भाकरीसारखी जाडसा येते.
काय तुम्हाला अनुभव दुधाचा? साखर न टाकता साय आणि पहिली येत होती का?
सव पहिली येत नव्हती, पहिली साधारण पातळ दूध होतं थोडं, बऱ्यापैकी पातळ होतं.
बरं, आता कसं झालं की या तुमच्या जनावरांच्या तब्येतीवरूनच कळते की तुम्हाला किती म्हणजे रिझल्ट आहे. आणि हे शेण तुम्ही शेतीला वापरता, बरोबर?
हो शेण शेतीला
म्हणजे तुमची माती सुद्धा सुपीक होत चालली.
सुपीक झाली.
तर काय सांगता शेतकऱ्यांना तुम्ही?
शेतकऱ्यांनी कोणा म्हणजे मी म्हणतोय म्हणजे शेतकरी म्हणून विश्वास न ठेवण्यास स्वतः वापरून बघितलं पाहिजे.
बर
आणि एक आणि दोन दिवसात रिझल्ट नाही बसत. साधारण थोडं एक बकेट चारलं किंवा एक किलो चारलं, शेतकरी काय करतोय की एक किलो चारलं की रिझल्ट नाही म्हणतोय.
हा
आपण मी जरी सांगायला गेलो कोणाला तर शेतकरी म्हणतोय आम्ही एक किलो चारून बघितलं, आम्ही एक बकेट चारून बघितलंय, पण एक बकेट चारलं की तेवढ्या स्टॉप करायचं, रिझल्ट नाही बसला लगेच.
हा बर,
हे आयुर्वेदासारखं म्हणजे आयुर्वेदात कसं आहे की एकदम तुम्हाला केमिकल सारखा लगेच रिझल्ट झटपट दिसणार नाही.
मला एक सांगा, आपण जी ज्या जनावरांच्या आधी तुम्ही झीज केली तिला केमिकल वापरून जी जी झीज झाली
हो त्याची जोपर्यंत कमतरता भरून निघणार नाही तोपर्यंत ती काही जागेवर येणार नाही.
मिळणार नाही.
हा आणि आयुर्वेदाचा विषय काय की आयुर्वेदाला प्रत्येक वेळेस म्हणजे जैविक असो किंवा आयुर्वेदिक असो किंवा बिगर केमिकलचं कुठलंही घ्या तरी त्याला वेळ द्यावाच लागतो तेवढा वेळ.
हा हा द्यावा लागतो,
हा त्यावेळेस त्याची ज्यावेळेस सगळं भरून निघेल, तुमचा मागचा सगळा खर्च निघून जाणार आहे त्यात.
खर्च निघून जाणार.
हा
काय सांग तुम्हाला काय अनुभव आहे?
नाही, अनुभव म्हणजे आहे पहिल्यापासून होती त्यापेक्षा चांगली आहे तब्येत.
तुमचं
आणि घरच्या पण त्याला घालून मला त्याला घरचे ह्या गाड्या सगळ्या घरचे आहेत.
तब्येत चांगली.
नवीन स समाधान असतं सारखं, आपलं निवांत असतं आपलं.
आणि गोठ्यात याला समाधान वाटतं.
बघतो तुम्ही आल्यापासून आपलं हे काय कुठे गेलं तर आपलं हेच असतं, बघ कुठे जायला नाही.
बरोबर आहे.
सुटलं तुटलं आपलं घालून घेतो आम्ही.
तुम्ही दूध बीत पिता का?
दूध आपलं भाकरी खायचं, चियाला लागतं आपल्याला.
हो, खायचं. सगळ्या आजार एकच मिल्क चार्जर.
एकच रामबाण उपाय, Milk charger.